खडी क्रशर व सँड प्रकल्पामुळे नांदणी गावातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीचे नुकसान होत आहे. यामुळे शेतजमिनीचे झालेले नुकसान मिळावे आणि बेकायदेशीर खडी क्रशर तात्काळ बंद करावे या मागणीसाठी गेल्या 18 दिवसांपासून आमरण सामूहिक साखळी उपोषण आंदोलन सुरू केले. अन्यायग्रस्त शेतकऱ्यांच्या आंदोलनाची कोणतीही दखल अधिकाऱ्यांनी, जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, प्रांत अधिकारी यांनी घेतलेली नाही. अखेर या आंदोलकांनी 17 मार्च रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
अन्यायग्रस्त शेतकरी तरी आता पत्रकार परिषद घेण्याची गरज भासली असता की आम्ही गेल्या 17 दिवसापासून जिल्हाधिकारी पूनम गेट येथे उपोषणाला बसले असता अद्यापही कोणत्याही म्हणजे संबंधित खडीक्रशर शरणबसप्पा संगप्पा वाले यांच्यावर शासन स्तरावर कोणतीही कारवाई झाली नसून व तसेच नांदणीचे ग्रामसेवक सरपंच यांच्यावर अद्याप कोणताही गुन्हा दाखल करून कडक कारवाई करण्यात आलेली नाही. तरी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय गट विकास अधिकारी आणि माननीय शिवसाहेब, कलेक्टर साहेब यांनी अद्यापही त्यांच्यावर ॲक्शन घेतलेले सुद्धा नाही व कारवाईसुद्धा केली नाही. म्हणून आम्हाला भेटण्यास कोणत्याही संबंधित विभाग, गट विकास अधिकारी असो, शिव असो किंवा प्रांत साहेब असो, कलेक्टरचे विभागाचे, गौण खनीचे, ग्रामपंचायत नांदणीचे कुठल्याही अधिकाऱ्याने आम्हाला भेट द्यायला साधा विचारपूस करण्यासुद्धा इथं उपोषणास्थळी उपस्थित राहिले नाहीत. तरी त्यांच्यावर कडक कारवाई केलेली सुद्धा नाही. त्या अनुषंगाने आम्ही 17/3/2025 रोजी आत्मदहनाचे करणार आहोत. तरी याच्या गांभीर्याने प्रशासनाने गंभीर दखल घेऊन आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अन्यथा आम्ही आत्मदहन जिल्हाधिकारी कार्यालय पूनमगड येथे 100% सर्व सामूहिक आत्मदहन करणार आहोत.